तुमचा आरोप आहे या ठिकाणी स्पष्ट की अजित पवार गट म्हणजे प्रफुल पटेल साहेब हे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो नक्की, कारण मला माहीत आहे, मी तुम्हाला माहीतच आहे, मी पक्षामध्ये जेव्हा येण्याच्या आधी मी या ठिकाणी जिल्हा काँग्रेसचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि एक फार मोठा या ठिकाणी विधानसभेचा मेळावा घेऊन मग मी त्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तर मला त्यांचा अनुभव चांगला आहे, कारण की मागच्या वेळेला त्यांनी असंच या ठिकाणी केलं होतं.
आपल्यासोबत रत्नदीपजी दहीवले आहेत, त्यांना आपण विचारू ते का अपक्ष राहिले, पक्षासोबत त्यांनी बंडखोरी का केली, अशा अनेक प्रश्न आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत. काय सांगणार दादा, आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, अनेक दिवसापासून भारतीय जनता पक्षामध्ये आहात, अचानक काय झालं की बुवा या या ठिकाणी आपण पक्षाला रामराम ठोकत आपण अपक्ष फॉर्म भरला?
मी भारतीय जनता पक्षाच्या गोंदिया जिल्ह्याच्या उपाध्यक्ष म्हणून आहे आणि या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ही जागा जी आहे ही भारतीय जनता पक्षाचा गड असलेली जागा आहे आणि या ठिकाणावरून भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार राहावा ही सगळे भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांची या ठिकाणी भूमिका होती. परंतु ऐन वेळेवर मासे कुठे शिंकली तर माहीत नाही आणि ही राष्ट्रवादीला जागा, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाला ही जागा देण्यात आली. आमचे या ठिकाणी याआधी असलेले भारतीय जनता पक्षाचे या विधानसभेचे सर्वेसर्वा माजी मंत्री माननीय राजकुमारजी बडोले साहेब हे या ठिकाणी याआधी भाजपची धुरा सांभाळत होते. लोकांचा त्यांच्यावरती विश्वास होता आणि एक मीडियामध्ये एक बातमी झडकली की माजी मंत्री राजकुमार बडोले हे प्रफुल्ल भाईंच्या संपर्कामध्ये आहेत म्हणून, आणि ते दोन दिवस not reachable होते. त्यानंतर ते अर्जुनी मोरगावमध्ये एक कार्यक्रम पक्षाच्या वतीनं घेण्यात आला, त्या ठिकाणी ते प्रकट झाले आणि त्यांनी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना या ठिकाणी सांगितलं की मी भारतीय जनता पक्षामध्येच जगणार आणि इथेच मरणार, मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये मी घड्याळ मनगटाला बांधणार नाही. हे ऐकून आमचे सगळे कार्यकर्ते खुश झाले आणि कुठे काय झालं कुणास ठाऊक, दोन दिवसात असा युटर्न त्यांनी घेतला आणि त्यांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये जाऊन घड्याळ आपल्या हाताला बांधलं.
आणि ही जी कृती आहे ही म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात करणारी अशी ही त्यांची कृती असल्यामुळे मग इथे भारतीय जनता पक्षाला इथला अजित पवार गट हा संपवायला निघाला असल्याने इथल्या कार्यकर्त्यांची भावना ही तीव्र झाली, वेदना झाल्या. अनेक लोकांनी माझ्याकडे ही मागणी केली की भाऊ आम्ही आता कसे करणार, आम्ही आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या चिन्हाशिवाय आम्ही आतापर्यंत दुसऱ्याला कोणालाही मतदान केलेलं नाही आणि हे आता अशा पद्धतीने राजकुमार बडोले यांनी आम्हाला ऐन वेळेवर धोका दिला, त्यामुळे आता करायचं कसं? त्यामुळे एक भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि या विधानसभेतला एक कार्यकर्ता पक्षाचा म्हणून म्हणून हे मला या ठिकाणी उठाव करावा लागला. याला आपण बंड म्हणण्यापेक्षा याला आपण उठाव म्हणू की जेणेकरून इथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अस्तित्वाची लढाई ही मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी लढत आहे आणि म्हणून हा आम्ही उठाव केलेला आहे.
नक्कीच भाऊ, असे असताना देखील आता जे भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जे त्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी पक्षातून बंडखोरी केली त्यांना पक्षातून बाहेर काढलं जाईल असं बोललं जातं, काय सांगाल?
सध्यापर्यंत तरी माझ्या अजूनपर्यंत काहीतरी निष्कासन झाल्याचं दिसत नाही आहे, परंतु जरी निष्कासन जरी करण्यात आलं तरी हे काही मोठी गोष्ट नाही, कारण आपल्याला माहीत आहे की मागच्या वेळेला सुद्धा गोंदियामध्ये अशाच पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या एका दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिल्या गेली आणि नंतर त्या ठिकाणी विनोदजी अग्रवाल या ठिकाणी उभे झाले आणि त्यांना ते अपक्ष म्हणून निवडून आले. नंतर त्यांनी या महायुतीच्या सरकारलाच पाठिंबा दिला आणि आता भारतीय जनता पक्षाच्या सिम्बॉलवर ते या ठिकाणी उभा उभे आहेत. मला म्हणायचं आहे की भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व संपवायला कोणी निघालं असेल आणि मित्र पक्षाचे लोक आणि त्यासाठी जर माझे निष्कासन होत असेल आणि मला जर त्या वाचवण्याच्या लढाईमध्ये, पक्षाला वाचवण्याच्या, कार्यकर्त्यांना एक वाचवण्याच्या लढाईमध्ये जर माझा जर बळी जात असेल तर मला त्याचा अभिमान आहे, मला काही त्याच्यावर दुःख नाही.
तुमचा आरोप आहे या ठिकाणी स्पष्ट की अजित पवार गट म्हणजे प्रफुल पटेल साहेब हे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो नक्की, कारण मला माहीत आहे, मी तुम्हाला माहीतच आहे, मी पक्षामध्ये जेव्हा येण्याच्या आधी मी या ठिकाणी जिल्हा काँग्रेसचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि एक फार मोठा या ठिकाणी विधानसभेचा मेळावा घेऊन मग मी या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तर मला त्यांचा अनुभव चांगला आहे, कारण की मागच्या वेळेला त्यांनी असंच या ठिकाणी केलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि तेव्हा काँग्रेस एक होते, तेव्हा त्यांनी ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही तिकीट मागणार नाही असं म्हणून राष्ट्रवादीच्या आमच्या माणसाला लोकसभेमध्ये मदत करा असं गड घालून सगळ्या काँग्रेसच्या लोकांकडून काम करून घेतलं. आणि नंतर जेव्हा विधानसभा आली तेव्हा आमचे हे मनोहररावजी चंद्रिकापुरे यांना त्यांनी तिकीट दिलं आणि एक थोड्याशा अल्पमतानं ते निवडून सुद्धा आले. आणि मग पुढे काय झालं, पाच वर्षाचा कार्यकाळ झाला, ते सोबत नंतर त्यांच्या बंडामध्ये सोबत ते सोबत होते आणि त्यांच्या अध्यक्षांनी, कार्याध्यक्षांनी जाहीर चॅनल्सवर मोठ्या मोठ्या अधिवेशनामध्ये सांगितलं की जे जे लोक आमच्यासोबत आहेत त्यांचं तिकीट कापल्या जाणार नाही, आम्ही त्यांच्यासोबत शेवटपर्यंत राहू. आणि काय झालं, मनोहर चंद्रिकापुरे या विद्यमान आमदारांचं त्यांनी तिकीट कापलं. मग विश्वास कसा ठेवायचा? आज या ठिकाणी ते भाजपच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला या ठिकाणी त्यांनी तिकीट मागितलेली आहे. व्यक्ती या पक्षातून त्या पक्षात गेला तो त्यांचाच झाला. त्याच्यामुळे आता ते पुढे भविष्यामध्ये कुठल्याही निवडणुका राहू द्या, ते त्यांचंच काम करणार. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रफुल्लभाईंचे कार्यकर्ते जे असतात कंपनीच्या माध्यमातून काम करतात, आदेश जो येईल तो त्यांना फक्त तेवढाच करायचा असतो. इथे तर त्यांना स्वतःच्या निर्णय क्षमता होती. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर राजकुमार बडोले यांना ते जेवढं सांगतील, ऑर्डर देतील तेवढंच फॉलो करायचं आहे. ते आपला पक्ष वाढवणार नाही तर काय यांच्या भारतीय जनता पक्ष वाढवणार आहेत. आणि देवेंद्रजींनी अनेक वेळा आपल्या याच्यामध्ये इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलेलं आहे की माननीय एकनाथजी शिंदे आणि आमची जी भारतीय जनता पक्षाची युती आहे ही नॅचरल अलायन्स आहे, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाची आणि बीजेपीचा जो अलायन्स आहे हे पॉलिटिकल अलायन्स आहे. ते पॉलिटिकल अलायन्स कधीही तुटू शकते. उद्या जर त्या ठिकाणी जर वेगळी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली कधी जाऊ शकतात. आणि मग हे तिकडे गेल्यानंतर राजकुमार बडोले काय आमच्यासोबत राहणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला संपवण्याचा त्यांनी घाट रचलेला आहे. इथे राष्ट्रवादी नगण्य आहे, इथे कुठे राष्ट्रवादी आहे? आता स्प्लिटअप झालेला आहे, दोन वेगवेगळ्या गटामध्ये विखुरल्या गेलेली आहे. आता ज्यांचे तिकीट कापलं, विद्यमान आमदार मनोहरराव चंदेकर यांचे सुपुत्र आता प्रहार संघटनेच्या माध्यमातून ते या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांनी त्यांची राष्ट्रवादी पूर्ण हायजॅक करून टाकलेली आहे. फक्त त्यांचे दोन चार नेते त्यांच्या स्टेजवर दिसतात, कार्यकर्ते एकही नाही आहे. आता हे सगळं म्हणजे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर, म्हणजे राष्ट्रवादीचे ओझं ते आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यांना वाहायला सांगत आहेत. <laughs> आता मला सांगा, त्यांनी याआधी हा प्रयोग केलेला आहे. आता काँग्रेसवाल्यांच्या खांद्यावर त्यांनी ओझं टाकलं होतं वाहायला, तर ते लोक सगळे एकदम त्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवून टाकलेलं आहे, मनामध्ये ठरवून टाकलेलं आहे की लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या लोकांनी तेव्हाचे तत्कालीन आमचे खासदार सुनील मेंढे यांना मदत केली नाही, एकही टक्का मतं हे ट्रान्सफर झाले नाही आणि त्यामुळे ही विधानसभा वीस हजार सहाशे मतांनी मागे राहिली आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. पावणे दोन लाखांना जिंकणार आहे मागच्या निवडणुकीमध्ये. आणि हेच प्रफुल्लभाई आम्हाला सांगायचे की आम्ही यावेळेस चार लाखाने ही लोकसभा आम्ही लढवू, कारण का राष्ट्रवादीचे आमचे एवढे मतं भेटणार. आणि कुठे गेले त्यांचे मतं? म्हणून या ठिकाणी आता ह्या अशा पद्धतीचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला वोट दिले नाही, मग आता भारतीय जनता पार्टीवाल्यांनी त्यांना का वोट द्यावा? राजकुमार बडोलेजींचा फक्त एक चेहरा बघून काय वोट द्यायचा आहे का? आणि सगळ्यांना माहिती आहे एवढी मोठी अँटी इन्कम्बन्सी राजकुमार बडोलेजींच्या बद्दल चौथ्यांदा कुठे तिकीट दिले दिल्या जाते का? तिसऱ्यांदा ते मंत्री असताना पडले, चौथ्यांदा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन तिकीट घ्यावं लागतंय. यापेक्षा नामनुस्की दुसरी राहू शकत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी ते गेलेले आहेत. आता कोणी कुठल्याही पद्धतीने काही सांगितलं तरी त्यांना आता तुम्ही बघत आहात, सगळे दिवाळी मिलनाचे कार्यक्रम घेतात, त्या दिवशी गोरेगावला त्यांची सभा झाली, कार्यकर्ते गदारोळ करत आहेत, कार्यकर्ते ते रस्त्यावरून उचलून लोकांना घेऊन जात आहेत, रोजीचे लोक घेऊन जात आहेत आणि त्या ठिकाणी बसवत आहेत. नेते आणि कार्यकर्ते कुठे आहेत हे त्यांनी आधी दाखवलं पाहिजे. आणि म्हणून या वेळेला एक भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी निवडणुकीमध्ये रिंगणात आहे. एक स्थानिक या ठिकाणी उमेदवार आहे, म्हणजे एक अर्जुनी मोरगावचा पण एक स्थानिक माणूस आहे मी. अर्जुनी मोरगाव तालुक्याला आतापर्यंत एकदाही संधी मिळालेली नाही आणि त्याच्यामुळे या तालुक्यामधल्या सर्वांचा रोष आहे की या तालुक्यातल्या उमेदवारी दिली पाहिजे. अर्धा मतदारसंघ हा एकट्या एकाच तालुक्यामध्ये आहे, मग या तालुक्यावर का अन्याय? अशा पद्धतीनं सर्वांच्या लोकांच्या मनामध्ये, जनमानसामध्ये ही एक भावना गेलेली आहे. त्यामुळे यावेळेला आर्टी पार्टी काही नाही. यावेळेला आमच्या मतदारसंघातला जो मान अर्जुनी मोरगाव मतदारसंघातला, अर्जुनी मोरगाव तालुक्यातला जो कोणी आमचा उमेदवार असेल त्या बाजूनं अर्जुनी मोरगाव तालुक्याची जनता ही राहणार आहे.
हो, आपण बोलताना बोलले की इथले जे आमदार आहेत हे जेव्हा पार्टी पार्टी तुटली, अजित पवार गट वेगळा झाले, शरद पवार गट वेगवेगळे झाले, त्यावेळेस इथले आमदार आहेत हे अजित पवार गटासोबत होते. तुम्हाला असं म्हणायचं आहे की अजित पवार गटासोबत असताना सुद्धा तत्कालीन आमदारांच्या पाठीमध्ये खंजीर यांनी खुपसलं?
हो, कारण की त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं. मग आधीच सांगायला पाहिजे होते की तुम्हाला मी तिकीट देऊ शकत नाही. शरद पवारांच्या सोबत गेले, मला त्यांची बाजू घ्यायची नाही, पण शरद पवारांसोबत जेवढे लोक गेले त्यांना सगळ्यांना त्यांनी तिकिटा दिल्या. मग ज्या दिवशी त्यांची तिकीट कटली त्या दिवशी ते वेगळं चित्र मतदारसंघात झालं. उद्या काही झालं असतं, पण ज्या माणसाने तुम्हाला साथ दिली, संकटात साथ दिली, असं कोणाच्या हे करता येत नाही. उद्या लोकांनी काय निर्णय घ्यायचा घेतला असता तो विषय वेगळा. त्यांना तिकीट द्यायची असती की अजून राष्ट्रवादीच्या एखाद्या दुसऱ्या कार्यकर्त्याला तिकीट द्यायची असती, त्यांच्या सुपुत्राला नाही द्यायची, अजून कोण्या एखाद्या कार्यकर्त्याला द्यायची असती. आता काय झालेली आहे गत, राष्ट्रवादीचे जे इच्छुक उमेदवार होते त्यांना कामाला यांनी लावलं होतं. आता त्यांच्यात समोरचं वाढलेलं ताट यांनी घेऊन पळून गेले ना, आता ते पण नाराज झाले. आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणत तुम्ही तर राष्ट्रवादीत गेले, आता आमचे कसे? म्हणजे आता हे धड ना राष्ट्रवादीचे राहिले ना भाजपचे राहिले, म्हणजे अशी गत ते झालेली आहे. त्याच्यामुळे हे फार मोठं एक आमच्या अर्जुनी मोरगाव मतदारसंघात एक वेगळंच चित्र तुम्हाला यावेळेला पाहायला भेटत आहे.
हो, काय सांगाल, राष्ट्रवादीने ज्या अर्थी या ठिकाणी माजी मंत्री राजकुमार बडोले साहेबांना आपल्या पक्षात घेतलं आणि त्यांना तिकीट दिली, राष्ट्रवादीकडे असा पॉवरफुल चेहरा नव्हता?
राष्ट्रवादीकडे पॉवरफुल चेहरा नव्हता किंवा होता हा मुद्दाच आता गौण झालेला आहे. तुम्हाला सांगतो, त्यांची स्ट्रॅटजी ही असते, त्यांना फक्त वन टाइम चालणाराच, एकदाच चालणारा माणूस त्यांना उमेदवार हवा असतो राष्ट्रवादीला.
राष्ट्रवादीला?
त्याची उदाहरणं तुम्हाला सांगतो. मधुकर कुकडेजींना उमेदवारी दिल्या गेली, सहा महिने राहिले. त्याच्यानंतर पंचबुद्धे साहेबांना त्यांनी तिकीट दिली. कशी तिकीट दिली? हार्ट पेशंट बायपास झाली होती, हॉस्पिटलमध्ये होते, पंधरा दिवस झाले नव्हते तरीसुद्धा त्यांना निवडणुकीमध्ये त्यांनी उभं केलं. भाषण देऊ शकत नव्हते, परंतु त्यांना फक्त गाडीमध्ये बसायला सांगत होते. मी कारण की त्यावेळेस प्रचारात होतो ना, मला माहीत आहे हे माझं कार्यालय आज दिसते, हे तेव्हा पंचबुद्धे साहेबांचं कार्यालय होतं. हे काय करतात, हे वन टाइम टिकणारे फक्त, यांना म्हणजे जास्त लक्ष लवकर एक्सपायरीवाले लोक हे आपल्या याच्यामध्ये कंपनीमध्ये भरती करतात.
लवकर एक्सपायर लोक ठेवले.
नक्कीच. तर या ठिकाणी राजकुमार बडोले साहेब जरी त्या ते बा भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये गेले असतील तरी त्यांच्या नावाची सर्वत्र चर्चा आहे, ते या ठिकाणी निवडून येतील असं बोललं जाते. काय सांगाल,
आता हे म्हणजे असं आहे की स्वतःच्या स्वतःचे म्हणजे हे तारीफ स्वतःच करण्यासारखं हे आणि स्वतःचे म्हणजे स्वतःच हातामध्ये लड्डू घेणे आणि म्हणजे स्वतःच खाणे आणि किती मिठाई जोरदार झालेली आहे अशा पद्धतीचं हे त्यांचं एक हे वाक्य आहे.
काय वाटतं या ठिकाणचं चित्र कसं होईल?
चित्र काही नाही आहे इथे स्थानिक आणि यावेळेला अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणावरून एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, एक सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणावरून रत्नदीप दहिवले नावाचा एक अपक्ष उमेदवार हा या ठिकाणी निवडून येईल.
नक्कीच, परंतु जनता रत्नदीप दहीवले यांना का निवडून देईल? काय कारण आहे? काय विकासाचे मुद्दे असतील? आपण आमदार झाले तर या भागातील लोकांसाठी आपण काय योजना आणणार, काय सांगाल?
बघा, मी या ठिकाणी जे आतापर्यंत जे आमदार झालेले आहेत हे सेकंड ऑप्शन ठेवून आले आहेत, म्हणजे पहिला आणि त्याच्यानंतर ते या ठिकाणी एक आमदार झाले, म्हणजे एक सेकंड ऑप्शन म्हणून आले. आम्ही या राजकारणामध्ये आलेलो, आमचे संपूर्ण तारुण्य याच्यामध्ये समाजसेवेमध्ये याच्यामध्ये गेलं. आमचा फर्स्ट ऑप्शन जो आहे हा आमचा पॉलिटिक्स आहे. आता मी सुद्धा क्लास वन ऑफिसर होतो, मला सुद्धा नोकरी करता आली असती, परंतु आम्ही हे असे धंदे केले नाही. आम्ही चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही लोकांसाठी झटून राहिलेलो आहे. रोज आम्ही कामं करतोय, लोक तुम्ही बघत आहात. आणि अशा वेळेला लोकांना हे माहीत आहे की हा काम करतो, रात्री बेरात्री आमच्यासाठी धावून येतो. कुठल्याही कार्यालयामध्ये जायचं असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये असेल तर आमचा भाऊ आमच्याला सोबत येतो. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, जिथे असेल तिथे हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी मी त्यांना मदत करतो. इवन नागपूरच्या एम्स असेल, गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल, अनेक लोकांना मी माझ्या घरून डब्बे पोहोचवतो. म्हणजे इतकं चांगलं काम असं लोकांना लोकां लोकांना जेव्हा मला तिकीट मिळाली नाही तेव्हा अक्षरशः लोक माझ्याजवळ आले आणि त्यांनी म्हटलं की भाऊ तुम्हाला का बरं हे लोक तिकीट देत नाही आहे. आता मी म्हटलं कदाचित मला जास्त अग्निपरीक्षा द्या द्यावयाची असेल आणि म्हणून ही एक अग्निपरीक्षा समजूया. आता या अग्निपरीक्षेमध्ये पुढं काय होणार आहे ही जनता जनार्दनच ठरवणार आहे, परंतु लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला या पार्सल दोन्ही उमेदवारांना या ठिकाणावरून हद्दपार करायचं आहे. मला माहिती आहे पार्सल म्हणजे एक तर ते तिरोड्यावरून आले दिलीपजी बनसोड, ते एक पार्सल, आणि हे घड्याळावर गेलेले पार्सल, म्हणजे दोन्ही पार्सल झालेले आहे. या दोन्ही पार्सलला यांचा ॲड्रेस यांच्या पार्सलवरती लिहिलेलं हे बहिरंग पार्सल यांना आपल्याला वापस पाठवायचं आहे. इथल्या जनतेने ते ठरवून टाकलं. लोकांना तुम्ही नेत्यांनी तुम्हाला तिकीटं दिली असतील पण लोकांना तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. लोकांना आता कळतंय, सोशल मीडिया तुमच्यासारखे चॅनल्स आहेत, घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता तुम्ही कोणाला मूर्ख बनवू शकत नाही. तर याच्यामुळे हे पार्सल दोन्ही वापस जाणार आहेत आणि त्याच्यामुळे एक नवीन चेहरा या मतदारसंघामध्ये तुम्हाला आमदार म्हणून नक्की दिसेल.
नक्कीच.
तर आपल्यासोबत होते अ, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तसेच अपक्ष आमदार रत्नदीपजी दहिवले. अ, त्यांनी अपक्ष फॉर्म भरून अ, ते उभे आहेत. त्यांचा जो चिन्ह आहे या ठिकाणी, जो चिन्ह आहे शेतकरी ऊस आणि अ, या चिन्हावरच त्यांचा विश्वास आहे की या भागातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अ, वोट करतील आणि त्यांना या भागातील जनतासुद्धा त्यांना साथ देईल. आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा आतापर्यंत आमदार झाला नाही तर रत्नदीपजी दहिवले या भागासाठी एक वरदान ठरतील असं त्यांचं बोलणं आहे. आणि अ, ज- या ठिकाणातील जनता अ, त्यांना लक्षात घेता त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील असाही त्यांनी या ठिकाणी अ, मत व्यक्त केलं. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जे दोन पार्सल आहेत ते दोन्ही पार्सल अ, ला जनता वापसी पाठवणार असाही त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केला आहे. Maharashtra Kesari news, Gondia.